जय तुळजाभवानी कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळ व फिनिक्स फिनिक्स इन्फोटेक यांच्या संयुक्त विद्यमाने रंगभरण स्पर्धा यशस्वी, मुलांच्या कलागुणांना मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने जय तुळजाभवानी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि फिनिक्स इन्फोटेक यांच्या संयुक्त विद्यमाने रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. नवरात्र उत्सव धार्मिक उत्साहासोबतच सामाजिक आणि सांस्कृतिक अंगाने साजरा व्हावा या उद्देशाने आयोजित केलेल्या स्पर्धेत लहान मुलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. रंगांच्या माध्यमातून स्वतःची सर्जनशीलता व्यक्त करण्याची संधी मिळाल्याने लहानग्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. स्पर्धेत सहभागी झालेल्या मुलांनी विविध रंगछटा, कल्पकता आणि कलात्मकतेद्वारे आपल्या चित्रांना सुंदर अभिव्यक्ती दिली. अनेक मुलांच्या चित्रांतून नवरात्र उत्सव, माता भवानी, समाजातील मूल्ये आणि पर्यावरणपूरक विचार यांचे दर्शन घडले. त्यामुळे ही स्पर्धा केवळ मनोरंजनापुरती मर्यादित न राहता मुलांच्या विचारविश्वाला चालना देणारी ठरली. या उपक्रमामुळे धार्मिक उत्सवाला शैक्षणिक व सांस्कृतिक स्वरूप प्राप्त झाले आहे. आयोजकांनी सांगितले की, मुलांच्या छोट्या छोट्या कलाकृतीमधून त्यांच्या अंतर्गत गुणांना वाव मिळतो. नवरात्र उत्सवासारखे सण केवळ पूजा अर्चेपुरते मर्यादित न ठेवता सामाजिक आणि शैक्षणिक दिशेने नेणे हेच आमचे उद्दिष्ट आहे. त्यामध्ये ही रंगभरण स्पर्धा महत्त्वाची ठरली ठरली आहे. कार्यक्रमाला मंडळाचे सर्वेसर्वा माननीय श्री बजरंग खामकर, माननीय श्री संतोष खामकर, फिनिक्स इन्फोटेकचे फिनिक्स इन्फोटेकचे प्रमुख माननीय श्री ओमप्रकाश साने सर, वरद पाटील, मंडळाच्या वतीने प्रशांत टोणे, राहुल ठाणेकर तसेच सर्व सभासद आणि इतर मान्यवर, शिक्षक वर्ग व स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी सहभागी मुलांचे कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या. नवरात्र उत्सवात मंडळाकडून घेण्यात आलेला हा उपक्रम स्तुत्य असून समाजातील इतर सांस्कृतिक व धार्मिक मंडळांसाठीही मंडळांसाठीही तो प्रेरणादायी आहे. लहानग्यांना व्यासपीठ मिळावे आणि त्यांच्या कल्पनाशक्तीला योग्य दिशा द्यावी यासाठी अशा उपक्रमांची आवश्यकता असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. जयसिंगपूर परिसरात हा उपक्रम मोठ्या चर्चेला विषय ठरला असून पालक व नागरिकांकडून मंडळाच्या उपक्रमाचे विशेष कौतुक होत आहे.
ते की सगळेजण एकत्र येतात. त्या कालखंडात असं काहीतरी चांगलं उपक्रम घेतले महिलांच्या संरक्षणासाठी असतील किंवा इतर मुलांच्या जी अं, बौद्धिक विकासासाठी जे काय आवश्यक आहे ते कार्य असंच चांगल्या प्रकारे कार्य पुढे घेऊन जावं अशी माझी अपेक्षा आहे. या ठिकाणी बोलवलं आणि आम्हाला बोलण्यासाठी तुमच्याबद्दल.